नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आठ ऑगस्ट वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे श्रावण महिन्यातील सर्वात महत्त्वाची मोठी नागपंचमी. या दिवशी आपल्या मुलाच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या शैक्षणिक बाबतीत प्रगती होण्यासाठी आपल्याला अकरा तांदळाचा आज उपाय करायचा आहे. आज नागदेवताची पूजा केल्याने मुलाच्या भविष्यामध्ये जे अडचणी आहेत त्या दूर होत असतात व त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही संकट विघ्न येत नाही. कारण तर पहा, या श्रावण महिन्यामध्ये जी नागपंचमी आलेली आहे या नागपंचमीला आध्यात्मिक आणि धार्मिक जे महत्त्व आहे ते वेगवेगळं असते. या दिवशी उपवास हा केला जातो, वारुळाची पूजाही केली जाते आणि घरी नागदेवताचे चित्र काढून फोटोची पूजा केली जाते. त्याचबरोबर जीवितेची पूजा केली जाते. त्या कालिया नागाचा पराभव करून श्रीहरी कृष्ण यांनी यमुना नदीमधून सुरक्षित बाहेर आले होते. हाच तो दिवस होता नागपंचमी. या अत्यंत शुभ दिवशी आठ नाग जे आहे त्याचे चित्र काढले जाते आणि त्यांची विधिवत पूजा केली जाते. हराळी आगड्याचे जे हार आहे त्याचबरोबर जो ज्वारीच्या लाया आहे त्याचा हार हा अर्पण केला जातो. दूध कच्चे जे आहे ते अर्पण केले जाते. फुटाणे आणि गूळ अर्पण केले जाते. हा नैवेद्य ठेवून हळदी कुंकू लावून विधिवत पूजाही नागाची केली जाते. म्हणून या नऊ नागाची पूजा केल्याने आपल्याला शुभफळ प्राप्त होते. आपल्या जीवनातील साडेसाती दूर होते. आपल्या जीवनामध्ये कालसर्पदोष लागलेला आहे, ज्यामुळे मुलाचे लग्न कार्य जमत नाही, घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये जे मानसिक सुख आहे, शारीरिक सुख आहे ते मिळत नाही. घरामध्ये एका पाठोपाठ एक आजारी व्यक्ती पडला की त्याच्या पाठोपाठ बरेच आजारी व्यक्ती पडायला लागतात. घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य संपत नाही. माता लक्ष्मी घरामध्ये प्रसन्न आहे पण ती घरामध्ये वास करत नाही. घरामध्ये पैसा हा खेळू लागत नाही. हे सर्व दुःख संकट विघ्न निघून जाण्यासाठी आपल्याला अत्यंत प्रभावशाली अकरा तांदूळ अशा ठिकाणी अर्पण करायचे आहे, ज्यामुळे आपल्या मुलाच्या प्रगतीमध्ये यशप्राप्ती होईल, लग्न चांगल्या ठिकाणी जुळेल व त्याच्या कोणत्याही कार्यामध्ये त्याला यशप्राप्ती मिळेल. शैक्षणिक बाबतीमध्ये व त्याच पद्धतीने मुलाची बुद्धी जी आहे ती तळल चालायला लागेल. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, नागदेवताची पूजा सकाळी आवर्जून करावी आणि नागदेवताचा मंत्र आवर्जून म्हणावा. एक जपमाळ नक्की करावी, कारण आपल्या जीवनामध्ये मुलाच्या शैक्षणिक बाबतीमध्ये व आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहण्यासाठी आवर्जून एक जपमाळ तरी नागदेवताचा आवर्जून करावा. श्री कृष्णदेवाय नमः या मंत्राचा जप एक वेळा करावा, यामुळे कोणत्याही कार्यामध्ये तुम्हाला सफलता मिळेल. म्हणून या दिवशी अत्यंत शुभ दिवशी भगवान श्रीहरी विष्णू बरोबरच महादेव आणि पार्वतीची पूजाही केली जाते, गणपतीची पूजा केली जाते. कारण या दिवशी सर्व देवतांचा जी पूजा करण्याचं महत्त्व आहे ते खूप वेगवेगळं आहे. कारण या दिवशी सर्व देवतांची पूजा आराधना करून त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. त्यासाठी आपल्याला अकरा तांदळाचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी सकाळ ते संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्याच्याने शक्य होत असेल तर आवर्जून प्रदोष काळामध्ये साडेपाच वाजता ते बारा वाजेपर्यंत हा तुम्ही उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम शिवशंकर यांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सोबत ताटामध्ये आपल्याला सर्वात प्रथम तुपाचा दिवा घ्यायचा आहे. शक्यतो कणकेचा दिवा घ्यावा, कारण कणकेच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते आणि आपली इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. त्यासाठी आपल्याला इथे फुलवात घ्यायची आहे, त्यामध्ये तूप घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अकरा अखंड तांदूळाचे दाणे घ्यायचे आहेत. तर पहा, हे जे दाणे तुम्ही घेत आहात तांदूळाचे, तर ते तुटलेले नसावे, अखंड असावे असे अकरा तांदूळ तुम्हाला इथे घ्यायचे आहेत. आणि याचबरोबर आपल्याला एकवीस बेलपत्र घ्यायचे आहेत, बेलाचे पान आपल्याला घ्यायचे आहेत. इथे आपल्याला तीन पानाचं किंवा पाच पानाचं बेलपत्र घ्यायचं आहे आणि त्यानंतर शुद्ध जल आपल्याला कलशामध्ये भरून घ्यायचं आहे. वस्त्रमाळ कापसाची घ्यायची आहे आणि जे कलश घेतलेला आहे त्या कलशासोबत आपल्याला काळे तीळ आणि त्याचबरोबर जी लवंगा आहे पाच लवंगा घ्यायच्या आहेत. आणि हे सर्व वस्तू आपल्याला शिवमंदिरात घेऊन जायचे आहे. सर्वात प्रथम दक्षिण दिशेला आपल्याला बसायचं आहे. आपला चेहरा उत्तर दिशेला यायला हवा अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला शुद्ध जल घेतलेलं आहे ते शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. अर्पण करता वेळेस ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे बेलपत्र आपण घेतलेलं आहे त्यातील एक बेलपत्र तुम्हाला शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे आणि त्यावर आपल्याला जी अक्षदा घेतलेली आहे, तांदूळ घेतलेले आहे, त्यातील एक तांदूळ आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. एकतीस वेळा बेलपत्र अर्पण करता वेळेस आणि एकतीस वेळा जे अखंड तांदूळ आहे ते अर्पण करता वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर जे काळे तीळ आहे, जो तुपाचा दिवा आहे, सर्वात प्रथम तो लावला जातो.
आणि त्यानंतर पूजाही केली जाते आणि त्यानंतर आपल्या मनातील जी काही तुमची इच्छा आहे ती नक्कीच व्यक्त करा. त्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकर यांना हात जोडायचे आहे आणि आपल्या मनातील जी इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. आपल्या जीवनातील संकट विघ्न दूर होण्यासाठी, आपल्या मुलाच्या शैक्षणिक बाबतीत प्रगती होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे. अशा पद्धतीने विधिवत पूजा केल्याने तुमच्या मुलाच्या जीवनामध्ये कोणतेही संकट विघ्न येत नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.